नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये अडतीस साईजची चुडीदार ड्रेस दाखवणार आहे, म्हणजे कटिंग दाखवणार आहे ड्रेसची. एका ताईने कमेंट केली होती की पूर्ण ड्रेसमध्ये मेजरमेंट कसं घ्यायचं ते दाखवा, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे. आता सर्वात आधी मी कपड्याची घडी घालून घेतलेली आहे. फोर फोल्डमध्ये कपडा आहे. सर्वात महत्त्वाची घडी कितीची घ्यायची, तर तुमचा छातीचा भाग किती आहे आणि तुम्ही शिलाई मार्जिनसाठी किती ठेवताय त्याच्यावरून ही घडी घालून घ्यायची. आता मी इथं छातीचा भाग आहे हा अडतीस आहे. अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच येत आहे. साडेनऊ इंच मध्ये दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवते, त्यासाठी पूर्ण अकरा इंचची मी घडी घालून घेतलेली आहे इथं. आणि इथं सुद्धा महत्वाचं आहे, हिप साईज तुमचा किती आहे त्या पद्धतीनेच घडी घ्यायची. मी फोर फोल्ड मध्ये हा कपडा घडी घालून घेतलेला आहे. आता सर्वात आधी इथं मी एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, कारण मला ड्रेसला केवढी उंची लागणार आहे तेवढाच मी कपडा वापरणार आहे, एक्स्ट्राचा आहे तो मी कट करणार आहे. आता इथं सर्वात आधी ड्रेसला उंची किती पाहिजे त्या पद्धतीने घ्यायचं. ते मी मला इथं छत्तीस इंच ड्रेसची उंची पाहिजे, त्यासाठी मी ड्रेसची उंची घेतली आणि शिलाई मार्जिनसाठी इकडे अर्धा इंच जातो आणि खालच्याला फोल्ड करण्यासाठी एक दीड इंच किंवा एक इंच घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने दीड किंवा दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं. फक्त इथं अर्धा इंच आणि इकडं एक इंच घेतला तरी चालेल, दीड इंच. आता यानंतर शोल्डर घ्यायचं. तुमचं पूर्ण शोल्डर किती आहे बघायचं, त्यामध्ये अर्धा हा शोल्डर घ्यायचा. तर इथं पूर्ण जो शोल्डर आहे तो तेरा इंच आहे, तर मी इथं तुमचं शोल्डर किती आहे त्याचा अर्धा भाग घ्यायचा. आता इथं बारा शोल्डर होतं, त्यासाठी मग इथं मी साडेसहा इंच वरती शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर हा आर्मोल्स किती घ्यायचा, बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आर्मोल्स हा तुमचा छातीचा सहावा भाग हा आर्मोल्स घ्यायचा असतो, म्हणजे तुमची छातीचा भाग किती आहे त्यावरून सहावा भाग हा आर्मोल्स घ्यायचा. तर माझे इथं अडतीस छातीप्रमाणे साडेसहा इंच सहावा भाग होतो, तर मी साडेसहा इंच आर्मोल्स घेते. त्यानंतर अडतीस साईजचा ड्रेस आहे, साडेनऊ इंच घडी होते, म्हणजे साडेनऊ इंच चौथा भाग होतो आणि त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी दीड इंच. तर पूर्ण कपड्याची जी उंची घेतलेली आहे बघू शकता मी अकरा इंच घेतलेली आहे. ही जॉईन करून घ्यायचं. आता इथं पाठीमागचा जो आर्महोल असतो तो दीड इंचचा आणि समोरचा असतो तो एक इंच वरती. आणि जेव्हा समोरचा तुम्ही आर्महोल घेता तर त्यावेळेस थोडासा इथं आतमधून घ्यायचं असं थोडंसं, आणि हा पाठीमागचा घेताना अशा पद्धतीने. तर इथं छातीचा हा, आता इथं महत्वाचं बघा, बऱ्याच जणांना हे समजून येत नाही की आता इथं मी घेतलेला आहे हा पहिला पॉइंट छातीचा पॉइंट आणि दुसरा आहे तो कमरेचा पॉइंट. कमर मी तेरा इंच वरती घेतलेला आहे आणि हिप साईज आहे ती मी एकोणीस इंच वरती घेतलेला आहे. म्हणजे जसं तुमची उंची आहे त्यावरून अवलंबून असतं. तिथं हाईट थोडंसं कमी आहे त्यांची, त्यामुळे मी इथं साडेसहा इंच, तेरा इंच आणि एकोणीस इंच वरची. आणि लास्टला शेवटी तुमचा बॉटम किती आहे तो. आता इथं कमरेचा भाग बघा, कमर इथं कमरेचा चौथा भाग नऊ इंच आहे, म्हणजे इथं छत्तीस ची कमर आहे त्यांची, त्यासाठी चौथा भाग नऊ इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच. त्यानंतर हिप साईज, जो हिप आहे तो त्यांचा चाळीसचा आहे, चाळीसचा चौथा भाग दहा इंच. आणि इथं हिप साईजला फक्त जे मार्जिन ठेवतो ते फक्त एक इंचाचं ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही. इथं आपण मार्जिन घेतो ते फक्त एक इंचाचं घ्यायचं. इथं दीड इंच, इथं दीड इंच. हा छातीचा भाग, हा कमरेचा भाग आणि हा हिप साईज. तर हे पूर्ण पॉइंट जोड करून घ्यायचं, जॉईन करून घ्यायचं. तर इथं बॉटमचा भाग किती आहे त्यावरून घ्यायचं. मग इथं बॉटम आहे तो मी वीसचा घेणार आहे, त्यासाठी दहा वरती मी मेजरमेंट घेत आहे. आता जे आहे ते पूर्ण अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं.
इथं एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. कमरेचा भाग, हा कमरेचा भाग समजण्यासाठी फक्त. आता इथं गळा रुंदी, गळा रुंदी मी दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे तीन इंचाचं घेत आहे गळा रुंदी. आणि जो शोल्डर आपला तयार आहे तो साडेतीन इंचाचा येतो. मग इकडं थोडा इकडं थोडा घेतल्यानंतर तीन इंचाचा शोल्डर तयार होतो. पुढचा गळा आहे तो मी सहा इंच वरती घेत आहे. हा असा थोडासा कमी घेते आहे. गळा तुम्ही कोणत्याही आकारचा घेऊ शकता. इथं थोडासा मी पानाचा आकार देऊन घेत आहे. आणि पाठीमागचा जो गळा आहे तो सहा इंच सात इंचाचा आहे. आणि मी स्क्वेअर जो पाठीमागचा आहे तो मी स्क्वेअरच ठेवणार आहे. आणि इथं महत्वाचं हाफ इंच शोल्डर डाऊन करून घ्यायचं अशा पद्धतीने. हा शोल्डर डाऊन करून घ्यायचं. समोरचा जो आर्मोस आहे तो थोडासा आतमधून घ्यायचं आणि पाठीमागचा असतो तो थोडासा बाहेरून घ्यायचं. तर इथं पूर्ण ड्रेसची कटिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हा जो आरतीचा भाग आहे त्याला मी साडेनऊ इंचची घडी घेतलेली आहे आणि प्लस दीड इंच सिलाई मार्जिनसाठी. आणि इथं घेतलेला आहे ते मी नऊ इंच प्लस सिलाई मार्जिनसाठी दीड इंच आणि इथं दहा इंच प्लस एक सिलाई मार्जिनसाठी असे तीन भाग घेतलेला आहे. आणि इथं पूर्ण दहा इंच प्लस एक इंच हा असा भाग तयार झालेला आहे. आता कटिंग करून घ्यायची. तर मी गळा आहे तो नंतर कट करणार आहे, त्यासाठी गळा मी कट करणार नाही फक्त. तर अशा पद्धतीने पूर्ण कटिंग झालेले आहे. इथं छोटे छोटे कट घालून घ्यायचे म्हणजे समजण्यासाठी.
तर यानंतर बाही कटिंग करून घ्यायची. बाहीची घडी कशी घालायची बघा. आता इथे तुम्हाला छातीचा चौथा भाग किती घेतलेला आहे, साडेनऊ इंच घेतलेला आहे. तर बाहीची घडी घालताना साडेनऊ इंची ही घडी घ्यायची. तुमच्या छातीचा चौथा भाग किती आहे त्यावरूनच बाहीची घडी घ्यायची. इथं बघू शकता मी दोन भाग कट करून घेतलेले आहेत एकाच वेळी. आता इथं बघू शकता बाहीची जी घडी आहे ती मी साडेनऊ इंच, छातीचा चौथा भाग आहे त्यासाठी साडेनऊ इंच घेतलेला आहे आणि एक अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कमी पडायला नको म्हणून, फक्त एक फक्त कारण कटिंग मध्ये वगैरे जाते त्यासाठी साडेनऊ इंच. बाहीची उंची आहे ती पाच इंच आणि इकडं आपण गॅप उंची म्हणतो ती किती डाऊन करून घ्यायची बघा. तर इथं मी तीन इंच गॅप उंची ही डाऊन करून घेत आहे. दंडघेर आहे हा फक्त साडेसात इंचचा आहे अशा पद्धतीने. तर इथं इथं फक्त एक इंच वरती इकडून आतमध्ये दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊ शकता तुम्ही. हा पॉइंट हा पॉइंट असतो हा सेम येतो शिलाई मार्जिनसाठी आतमध्ये आणि इकडं सुद्धा सेम येतो. फक्त हा जो आकार असतो तो हा जो पाठीमागचा भाग झाला तर इथं त्याच्या आतला भाग घ्यायचा असा करून. तर हे आहे हे दोन इथं शिलाई मार्जिनसाठी येतो आणि हा एवढा सरळ कपडा घ्यायचा. अशी मार्क करून ठेवायची. इथे एक टिक करून ठेवायची. तर अशा पद्धतीने मी अडतीस साईजच्या ड्रेसची कटिंग दाखवलेली आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्समध्ये ड्रेसची कटिंग दाखवली आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल अजून तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. माझा आजचा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.